नमस्कार, मी Swati Godse. Seize the worry dragon या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर प्रेक्षक हो, epilepsy या आजाराविषयी आपण आजच्या या कार्यक्रमात चर्चा करणार आहोत आणि या epilepsy आजारात नेमका काय त्रास होत असतो त्या व्यक्तीला आणि तो त्रास होऊ नये यासाठी नेमकं काय करायला हवं यावरती आजच्या या कार्यक्रमात आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. खरं तर सध्याच्या आपल्या देशातला जर विचार केला तर सध्याच्या घडीला 1 कोटींपेक्षा अधिक लोकांना एपिलेप्सीचा त्रास होत आहे आणि या व्यक्ती कोणत्याही क्षणी येणाऱ्या फिटच्या चिंतेत जगत असतात आणि त्याचमुळे त्यांचा हा त्रास त्यांच्या मानसिक तसंच शारीरिक आरोग्यावर देखील परिणाम करत असतो. त्यामुळे यापुढे तरी कुणालाही या epilepsy आजारामुळे कोणत्याही क्षणी येणाऱ्या फिटच्या चिंतेत त्यांनी जगलं नाही पाहिजे आणि त्यासाठी सर्वांनी मिळून या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे की एपिलेप्सीचा आजार कसा दूर होईल. आणि त्यासाठी चला तर मग एपिलेप्सीमुळे होणाऱ्या त्रासाचं योग्य व्यवस्थापन करण्यासाठी सीज the worry dragon या चळवळीत आपण सहभागी होऊयात आणि त्याचसाठी आपला आजचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमात epilepsy आजाराविषयी आपल्याला मार्गदर्शन करणारे जे डॉक्टर्स आपल्या सोबत आहेत त्यांचं आपण सुरुवातीला कार्यक्रमात स्वागत करूयात. त्यांची थोडक्यात मी आपल्याला ओळख करून देते. डॉक्टर राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, जे कन्सल्टंट न्यूरोलॉजिस्ट आहेत. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे ते HOD आहेत. तर त्यासोबतच आपल्यासोबत डॉक्टर वसीम मुजावर देखील आहेत, जे कन्सल्टंट न्यूरोफिजिशियन आहेत. सांगलीहून सांगलीच्या सिटी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ते कार्यरत आहेत. त्यांचं देखील आपण स्वागत करूयात.
Thank you, thank you.
आणि तिसरे महत्त्वाचे डॉक्टर जे आपल्याला epilepsy या आजाराविषयी मार्गदर्शन करणार आहेत त्यांची मी ओळख करून देते. डॉक्टर राहुल बाविस्कर देखील आपल्यासोबत आहेत, जे कन्सल्टंट न्यूरोलॉजिस्ट आहेत. नाशिकच्या न्यूरो केअर क्लिनिकमध्ये ते कार्यरत आहेत. स्वागत डॉक्टर.
नमस्कार, नमस्कार.
आणि चौथे महत्त्वाचे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर वसंत डांगरा देखील आपल्या सोबत आहेत, कन्सल्टंट न्यूरोलॉजिस्ट आहेत आणि ते नागपूरहून आपल्यासोबत आहेत. नागपूरच्या Dangra brain and eye care सेंटरमध्ये ते कार्यरत आहेत. डॉक्टर स्वागत.
नमस्कार.
तर डॉक्टरांचं स्वागत केल्यानंतर epilepsy या आजाराविषयी आपल्या सगळ्यांच्या मनात जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीचा प्रश्न घेऊन जाऊया डॉक्टर राहुल कुलकर्णी यांच्याकडे. डॉक्टर कुलकर्णी, बऱ्याचदा असं होतं की आपण epilepsy आणि seizure या शब्दांची एकमेकांशी गल्लत करत असतो, तर epilepsy आणि seizure या दोघांमध्ये नेमका फरक तो काय आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना जरा सविस्तर सांगाल.
seizure म्हणजे ज्या माणसाला फिट येते, ज्याला आपण मराठीमध्ये अपस्माराचा झटका म्हणतो किंवा फिटचा झटका म्हणतो किंवा ज्याला फिट म्हणतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झटक्यांचे प्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारचे सीझरचे प्रकार किंवा फिट्सचे प्रकार असतात. कॉमनली माहिती असलेला प्रकार म्हणजे तोंडातनं फेस येतो, हातापायाला झटका येतो आणि माणूस बेशुद्ध पडतो. परंतु बाकी काही फिट्सचे किंवा सीझरचे प्रकार असतात. काही ह्याच्यामध्ये 1 मिनिट किंवा 2 मिनिट मूल स्तब्ध होतं, काही वेळा तोंडाची डोळ्याची वेगवेगळी हालचाल करतं आणि 1-2 मिनिटांनी शुद्धीवर येतं, काही वेळा त्या तोंडातून लाळ येते. काही जणांच्या तरुण वयातल्या मुलांना विशेषतः सकाळी उठल्यावरती एकदम अंगाला झटके आल्यासारखे वाटतात, एकदम जर्क आल्यासारखे वाटतात. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे सीझरचे प्रकार असतात आणि ज्या लोकांना एक पेक्षा जास्ती अशा प्रकारचे सीझरचे अटॅक्स येत राहतात त्यांना आपण epilepsy असं म्हणतो. त्याच्यामध्ये दोन उदाहरणं वेगळी आहेत. एक तर लहान मुलांना काही वेळा तरुण वयामध्ये तापामध्ये फिटचे किंवा सीझरचे झटके येतात, त्याला पण आम्ही epilepsy म्हणत नाही, त्याला फेब्राईल seizure हा वेगळा आजार आहे. आणि काही लोकांना हे झटके जे आहेत हे विशिष्ट कारणांनी होतात, म्हणजे एकदम खूप अतिरिक्त प्रमाणात ड्रिंक्स घेतले असतील तर झटके, शरीरात क्षार कमी झाले तर झटके येतात, त्यालाही आम्ही epilepsy म्हणत नाही. तो ज्या लोकांना सतत फिटचे झटके येतात किंवा सीझरचे झटके येतात त्याला आम्ही epilepsy असं म्हणतो.
अगदी. त्यामुळे डॉक्टर कुलकर्णी, आपण जे मार्गदर्शन केलेलं आहे आणि सविस्तर या ठिकाणी जी माहिती दिली त्यामुळे प्रेक्षकांना निश्चितच epilepsy आणि फरक जो काय आहे सीझरमधला तो निश्चितच कळलेला असणार आहे. दुसरा प्रश्न डॉक्टर वसीम मुजावर आपल्यासाठी आहे. डॉक्टर, भारतात epilepsy होण्याचं प्रमाण नेमकं किती सामान्य आहे त्याबद्दल सांगा.
नमस्कार. भारतात epilepsy म्हणजेच अपस्माराचे बरेच रुग्ण आढळून येतात. दर 20 भारतीयांमध्ये एका भारतीयाला आपल्या आयुष्यात कधी ना कधी फिट्स येते, अपस्मारचा हा आजार होतो आणि जगातला प्रत्येक 6वा रुग्ण हा भारतात आढळतो. जर इतर देशांच्या प्रमाणात पाहायला गेल्यास जगातलं 20% जे रुग्ण आहेत तेच विकसित देशात आहेत. जास्त करून हे विकसनशील आणि अविकसित देशातच हे रुग्ण आढळतात.
बरं.
आणि भारतात जर पाहायला गेलं तर 1000 भारतीयांपैकी 3 ते 11 रुग्ण हे सापडतात एपिलेप्सीचे. आणि ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर सध्या ह्या क्षणी 1 ते 1.25 कोटी रुग्ण हे अपस्माराच्या आजारापासून ग्रस्त आहेत आपल्या देशात. त्यामुळे ह्याचं प्रमाण भरपूर जास्त आहे. आणि ह्याचं महत्व असं आहे कारण की हे जे रुग्ण आहेत तर त्यातले 50 ते 60% रुग्ण जे आहेत अपस्माराचे, त्यांना येणारं जे पहिलं अटॅक आहे, पहिला जो फिट्सचा अटॅक आहे हा 18 वर्षाच्या आतच येतो. त्यामुळे ह्याचं जे सामाजिक, आर्थिक किंवा त्यांच्या करिअरवर असणारे जे परिणाम आहे, दूरगामी परिणाम हे अतिशय महत्वाचे आहेत. त्यामुळे देशात भरपूर हा आजार भरपूर कॉमन आहे.
पुढचा प्रश्न डॉक्टर राहुल बाविस्कर यांच्यासाठी आहे. डॉक्टर, एखाद्याला एपिलेप्सीचा त्रास का होतो आणि तो त्रास संसर्गजन्य आहे का, असा देखील प्रश्न अनेकांच्या मनात आहे. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल एपिलेप्सीचा तर त्या व्यक्तीपासून दुसऱ्यांना एपिलेप्सीचा त्रास होऊ शकतो का, असा देखील प्रश्न अनेकांच्या मनात आहे. त्याबद्दल आपलं मार्गदर्शन.
epilepsy हा आजार संसर्गजन्य नाही, ही सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. दुर्दैवाने epilepsy या आजाराबद्दल सामाजिक धारणा फार चुकीच्या स्वरूपात आहेत आणि त्या धारणा दूर करणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट या आजाराविषयी जागृती करण्याबद्दल असतो.
हो.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की epilepsy हा संसर्गजन्य किंवा कुठल्या इन्फेक्शनमुळे किंवा कुठल्या जर्मने होतो असं अजिबात नाही. त्यामुळे घरातल्या एखाद्याला epilepsy झाली तर दुसऱ्याला पण फिटचा झटका येऊ शकतो, ही गोष्ट पूर्णतः चुकीची आहे. आता epilepsy होते कशामुळे? काही काही वेळा आपल्याला त्याची कारणं ज्ञात असतात. सपोज एखाद्याला ब्रेन पॅरालिसिसचा अटॅक आला, एखाद्याला मेंदूमध्ये रक्तस्राव झाला किंवा एखाद्याला मेंदूचं इन्फेक्शन झालं किंवा मेंदूमध्ये ॲब्सेस झालं किंवा एखाद्याला हेड इंजुरी झाली, डोक्याला मोठा मार लागला आणि डोक्याच्या मारामुळे मेंदूत रक्तस्राव झाला, तर हे ज्ञात कारणांमुळे या लोकांना नंतरच्या आयुष्यात epilepsy येऊ शकते. दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे काही काही एपिलेप्सीचे प्रकार हे हेरिडिटरी देखील असू शकतात. हेरिडिटरी म्हणजे अनुवंशिकरित्या. तर काही जणांना जर पालकांना जर epilepsy असेल तर पुढच्या जनरेशनमध्ये पण epilepsy होण्याचं प्रमाण असू शकतं. सो दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे हेरिडिटरी टाईपची epilepsy देखील असू शकते. तर अशी ही निरनिराळी विविध कारणं एपिलेप्सीची आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे epilepsy हा आजार संसर्गजन्य नाही.
अगदी. त्यामुळे ज्यांच्या मनात हा प्रश्न होता की epilepsy हा आजार संसर्गजन्य आहे का, निश्चितच त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असणार आहे. डॉक्टर, खूप खूप सविस्तर आणि अत्यंत सोप्या शब्दात याचं उत्तर तुम्ही दिलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न हा epilepsy रुग्णांच्या दृष्टिकोनातून, ज्यांना एपिलेप्सीचा त्रास होतो त्यांच्या प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न आहे डॉक्टर वसंत डांगरा यांच्यासाठी. डॉक्टर, एपिलेप्सीचा त्रास असलेले लोक कधीही फिट येण्याच्या चिंतेपासून दूर राहून कसं जीवन व्यतीत करू शकतात त्याबद्दल सांगाल? कारण बऱ्याच जणांना ज्यांना ज्यांना एपिलेप्सीचा त्रास होतो त्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपण पण सर्वसामान्य माणसांसारखं आयुष्य जगावं, हे शक्य आहे का? त्याबद्दल मार्गदर्शन कराल.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे epilepsy म्हणजे मिरगीचा निदान होणे, अचूक निदान होणे हे खूप आवश्यक आहे. 100 पैकी 70% लोकांचा मिरगीचा आजार हा औषधोपचाराने पूर्णपणे बरा होऊ शकतो.
बरं.
तो फक्त डायग्नोसिस होणे महत्वाचं आहे. काही लोकांचा जो आजार असतो हा डायग्नोस होत नाही आणि वेळेवर औषधोपचार मिळत नाही, त्याच्यामुळे त्याचं डायग्नोसिस न होता तो आजार बऱ्याच वेळा लांबून जातो. खूप वेळा अटॅक आल्यानंतर मानसिकरित्या पेशंट खचून जातो. परंतु काही उदाहरणं मी देऊ इच्छितो, जसं टोनी ग्रेग आहे, वॉन गोग आहे, जॉन्टी रोड्स आहे, हे जे महान व्यक्तिमत्व झालेले आहेत त्यांनी एपिलेप्सीच्या आजारावर मात करून हे जगप्रसिद्ध झालेले आहेत.
हो.
त्यामुळे मनात न्यूनगंड न बाळगता आपलं औषध वेळेवर घेणं खूप आवश्यक आहे. रुग्णांचे मैत्रमैत्रिणी असतील, घरचे काही लोक असतील, परिवारातले जे सदस्य असतील, त्यांनाही मी सांगू इच्छितो की पेशंटचा मानसिकरित्या खच्चीकरण न होणं हे आवश्यक आहे. वेळेवर औषधोपचार करणं, पेशंट जे असतील त्यांनी वेगवेगळे छंद जोपासणं, काही आर्ट्स आहेत, काही वेगवेगळ्या हॉबीज आहेत, त्या डेव्हलप करून त्याच्यात इंटरेस्ट त्यांनी निर्माण केला पाहिजे.
पुढचा प्रश्न epilepsy संदर्भातच अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे डॉक्टर राहुल कुलकर्णी यांच्यासाठी. डॉक्टर कुलकर्णी, फिट किंवा चक्कर येण्याची नेमकी कारणं कोणकोणती आहेत, त्या कारणांविषयी सविस्तर सांगाल?
आता डॉक्टर बाविस्करनी सांगितलं जसं epilepsy ची कारणं अनेक आहेत. काही कारणं जी आहेत ती अनुवंशिक असू शकतात. काही कारणं जी असतात ज्याच्यामध्ये ब्रेनला काही कारणामुळे इंजुरी झालेली असते, ते डोक्याला मार लागल्यामुळे असेल, मेंदूमध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे असेल किंवा मेंदूमध्ये पॅरालिसिस झाल्यामुळे असू शकेल.
हो.
काही वेळा जन्माच्या वेळी, बाळाच्या डिलिव्हरीच्या वेळी किंवा बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हा जर त्या बाळाच्या डेव्हलपमेंटमध्ये जर काही त्रास झाला तरी अशा मुलांना फिटचे झटके येऊ शकतात.
बरं.
काही वेळा मेंदूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सूज आली असेल वेगवेगळ्या कारणांमुळे, ज्याच्यामध्ये शरीराच्या प्रतिकारशक्तीचे काही आजार असतात, त्याच्यामुळे फिट्स येऊ शकतात. थोडक्यात म्हणजे काय, मेंदूचा कुठलाही आजार जरी झाला तरी त्याचं एक लक्षण हे फिट्सचं असू शकतं. मेंदूतला कुठलाही आजार झाला तर त्या माणसाला फिट येण्याची रिस्क राहते. त्या रिस्कचं प्रमाण कमी अधिक असू शकतं. परंतु बरेच पेशंट असे असतात ज्यांच्यामध्ये आम्ही बऱ्याच टेस्ट करतो आणि टेस्टमध्ये कळतं की मेंदूमध्ये काहीच आजार नाही. त्यांचा स्कॅन केला, त्यांच्या ब्रेनच्या बाकीच्या टेस्ट केल्या, सगळ्या टेस्ट नॉर्मल असतात. तर अशा लोकांच्या epilepsy ला आम्ही इडिओपॅथिक epilepsy असं म्हणतो. म्हणजे या लोकांमध्ये आपल्याला काही कारण कळत नाही.
अच्छा.
बऱ्याच अशा मुलांच्या किंवा अशा लोकांच्या मेंदूची वाढ जी असते ती नॉर्मल असते, त्यांना काही मेंटल रिटार्डेशन नसतं, ते सगळ्या गोष्टी करू शकतात, फक्त त्यांना epilepsy चा आजार असतो. सो अशा आजाराला आम्ही काही वेळा इडिओपॅथिक epilepsy किंवा क्रिप्टोजेनिक epilepsy असं म्हणतो. या लोकांनी फक्त फिट गोळ्या घेतल्या तर त्यांचे आजार बरे होऊ शकतात. सो अनेक मेंदूच्या कारण आजारामुळे म्हणजे किंवा किंबहुना मी म्हणेल मेंदूच्या सर्व आजारामध्ये फिट येण्याची रिस्क राहतेच.
वा.
काही लोकांना अनुवंशिक epilepsy चा आजार असू शकतो.
खरंय. त्यामुळे योग्य तो उपचार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि योग्य उपचारांच्या माध्यमातून निश्चितच हा त्रास कमी होऊ शकतो. आणि याच संदर्भात की हा त्रास कायमचा दूर होऊ शकतो का, याविषयी डॉक्टर वसीम मुजावर यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. डॉक्टर, epilepsy चा त्रास ज्यांना होत आहे त्या सगळ्यांच्याच मनातला हा प्रश्न आहे, तो म्हणजे epilepsy चा त्रास कायमचा दूर होऊ शकतो का, असा कुठला उपचार आहे का?
होय, निश्चितच. जसं डांगरा सरांनी आणि डॉक्टर राहुल कुलकर्णी सरांनी आता सांगितलं, जर योग्य निदान झालं आणि त्याची विविध कारणं ही वेळेत ह्यांचा शोध घेतलाच गेला आणि epilepsy फिट्सच्या मागचं जे नेमकं कारण आहे, नेमकं निदान जर शोधलं गेलं आणि त्याचं योग्य उपचार जर केलं तर निश्चितच ह्या आजारापासून सुटका मिळवता येऊ शकते आणि <clears throat> म्हणजे फिट्स हे कंट्रोल होऊ शकतात.
हो.
उदाहरणार्थ जर सरांनी सांगितलं की विविध प्रकारचे जे मेंदूचे इन्फेक्शन होतात, मेंदूचा टीबी असू शकतो किंवा मेंदूत इतर जे काही ॲलर्जी असतात किंवा कधी कधी काही रासायनिक बदल होतात रक्तांमध्ये, उदाहरणार्थ कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता कधी कधी निर्माण होऊ शकते. मग हे जे सर्व कारणं आहेत ही जर कारणं शोधली गेली आणि त्याचं जर प्रॉपर ट्रीटमेंट झालं तर निश्चितच बरं होऊ शकतं. पुढचा एक महत्वाचा मुद्दा असा, जसं सरांनी आता सांगितलं की इडिओपॅथिक epilepsy नावाचा जो प्रकार आहे की ह्याच्या मागं इतर काही कारणं स्पष्टपणे आढळून येत नाही. तर अशा लोकांसाठी सुद्धा आता बरीचशी ॲडव्हान्सेस झालेले आहेत. 2020 साली आता बरीचशी ट्रीटमेंट, बरेचशी उपचार पद्धती समोर येत आहेत. इव्हन काही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आलेले आहेत मार्केटमध्ये, उदाहरणार्थ वेगल नर्व स्टिम्युलेशन डिव्हायसेस, की ज्याच्यामुळे फिट्स पासून निश्चितच आपल्याला म्हणजे सुटका मिळवता येते. आहारात काही बदल आहेत, उदाहरणार्थ किटोजेनिक डाएट आहे. ॲक्च्युली हा खूप मोठा विषय आहे. खरं सांगायचं हेतू हाच की नेमकं जर निदान सापडलं तर निश्चितच ह्या आजारापासून आपण मुक्तता मिळवू शकतो.
तर epilepsi या महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करत आहोत. अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं तज्ज्ञ डॉक्टरांकडून आपण जाणून घेत आहोत. मात्र अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत राहा आमचा खास कार्यक्रम. सीज the worry dragon या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आपल्या देशामध्ये 1 कोटींपेक्षा अधिक व्यक्तींना epilepsi या आजाराचा त्रास होतो आणि त्याच पार्श्वभूमीवरती या आजारापासून मुक्तता कशी होऊ शकते याविषयी आपल्याला 4 तज्ज्ञ डॉक्टर्स मार्गदर्शन करत आहेत. चर्चेला सुरुवात करूयात. पुढचा आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न डॉक्टर राहुल बाविस्कर यांच्यासाठी. डॉक्टर, एपिलेप्सीचा त्रास असलेल्या व्यक्तींनी त्यांच्या या त्रासाबद्दल जवळच्या व्यक्तींना किंवा मित्रमैत्रिणींना या त्रासाबद्दल सांगावं का? कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की आपला त्रास जर इतरांना कळला तर बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे जो आहे तो बदलेल, अशी देखील भीती मनात असते. पण त्यांनी आपल्या या त्रासाबद्दल आपल्या जवळच्या व्यक्तींना कल्पना देणं गरजेचं आहे.
जरूर, याबद्दल मी एक सांगू शकेल की या आजाराबद्दलच्या ज्या धारणा आहेत हा सगळ्यात मोठा स्टिग्मा आहे. epilepsy कुणाला झाली की समाजात त्या व्यक्तीबद्दल बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो आणि त्यामुळे बऱ्याचदा काही लोक रिलक्टंट असतात, ते सांगायला उत्सुक नसतात आपल्या मित्रांना किंवा इतरांना.
हो.
आपण हे जर सांगितलं तर माझी समाजात मान्यता नीट राहणार नाही, माझ्याबद्दल गैरसमज लोकांचे राहतील, अशा पद्धतीची वृत्ती असते. आणि बऱ्याचदा पालक देखील आपल्या मुलांना सांगतात की या आजाराविषयी तुम्ही इतरत्र कुठेही सांगू नका.
हो.
पण माझं वैयक्तिक मत राहील, ऑब्व्हियसली प्रत्येकाचा हा प्रायव्हसीचा अधिकार आहे, त्याच्यावर आपण बंधनं टाकू शकत नाही, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण माझं जर वैयक्तिक मत विचाराल तर मला वाटतं याविषयी जर आपल्या जवळच्या व्यक्तींना, आपल्या फ्रेंड सर्कलला जर आपण माहिती दिली तर त्याचा आपल्याला फायदाच होऊ शकतो.
बरोबर.
कारण की अडचणीच्या वेळी जर चुकून तुम्हाला अचानक फिटचा झटका आला तर त्या व्यक्तीची कशी काळजी घेतली पाहिजे ही जर त्या फ्रेंड सर्कलला कल्पना असेल तर ते तुमची इफेक्टिव्हली तुमची काळजी घेऊ शकतील. तुम्ही जर तुमच्या गोळ्या किंवा एपिलेप्सीमध्ये फार महत्वाचं आहे की आपल्या गोळ्या चुकवता कामा नये, चुकून एखादा डोसही चुकला तर लागलीच एपिलेप्सीचा अटॅक येण्याची शक्यता असते. त्यामुळे हे मित्र तुम्हाला जाणीव करून देऊ शकतात की बाबा रे, तू तुझी गोळी चुकवता कामा नये. त्यामुळे माझा नेहमीच सजेशन राहतं की आपल्या जवळच्या व्यक्तींना या गोष्टीची माहिती असू द्यावी.
अगदी.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न, बऱ्याचदा लग्नाच्या वेळेला ही माहिती लपवली जाते आणि नंतर पुढच्या व्यक्तीच्या नंतरच्या वैवाहिक जीवनातही त्याच्या समस्या उपलब्ध होऊ शकतात.
त्यामुळे या ठिकाणी लग्न जमवताना देखील तुमच्या डॉक्टरांना विश्वासात घेऊन दोघं व्यक्तींची माहिती समोर डॉक्टरांसमोर बसून या आजाराचं स्वरूप काय असणार आहे, किती काळ तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागणार आहे, याची जर सांगोपांग चर्चा केली तर ती लग्न यशस्वी होऊ शकतात आणि माहिती लपवली हा दोष तुमच्यावर येऊ शकत नाही.
पुढचाही आणखीन एक महत्त्वाचा आणि तितकाच गंभीर प्रश्न आहे डॉक्टर वसंत डांगरा यांच्यासाठी. डॉक्टर, एपिलेप्सीच्या त्रासामुळे कुणाचा मृत्यू होऊ शकतो का असं देखील बऱ्याच जणांना वाटतं, तर याचं उत्तर नेमकं काय?
मृत्यू म्हणजे शक्यता याची खूपच कमी आहे. एपिलेप्सीच्या आजारामध्ये फक्त 3-4 असे कारण आहेत की ज्याच्यामुळे मृत्यू होऊ शकतो. एक, जसं राहुल बाविस्कर सरांनी आता सांगितलं की सोशल स्टिग्मा असल्यामुळे खूपदा जे पेशंट असतात ते सांगत नाही की त्यांना एपिलेप्सीचा आजार आहे. ड्रायव्हर जे असतात, जे त्यांना गाडी चालवण्याचं काम असते, लॉंग ड्रायव्हर जे चालवतात गाडी, त्यांच्यामध्ये जर हा एपिलेप्सीचा अटॅक आला तर ऍक्सिडेंट होऊ शकतात, मेजर ऍक्सिडेंटमध्ये जीव गमवावा लागू शकतो. दुसरं एक कारण आहे की स्विमिंग करताना जर पोहताना एपिलेप्सीचा अटॅक आला तर त्याच्यामुळे मृत्यू होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे जर एपिलेप्सीचा अटॅक हा खूप काळ राहिला, म्हणजे खूप वेळपर्यंत चालला, ज्याला आपण स्टेटस एपिलेप्टिकस असं म्हणतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स झाल्यामुळे रुग्ण हा दगावू शकतो. आणि चौथा रेअर एक कारण आहे की सुडेप ज्याला असं म्हणतो की sudden unexpected death in epilepsy. खूप वेळा रात्री अचानकपणे जे एपिलेप्सीचे पेशंट असतात ते दगावतात आणि काही कारण नसताना असं होऊन जाते, म्हणजे बाहेरून आपल्याला समजत नाही, परंतु काही केमिकल इम्बॅलन्स असे होतात की ज्यांचे epilepsy कंट्रोलमध्ये नसेल, वेळेवर औषध जर घेतलेलं नसेल तर हे केमिकल इम्बॅलन्सेस बॉडीमध्ये होऊन सडनली पेशंट दगावू शकतो.
डॉक्टर राहुल कुलकर्णी यांना महत्त्वाचा प्रश्न असा आहे तो म्हणजे डॉक्टर, महिलांमध्ये जर आपण एपिलेप्सीचं प्रमाण कसं आहे याचा जर विचार केला तर पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये epilepsy या आजाराचं प्रमाण नेमकं किती आहे?
तसं बघायला गेलं तर महिलांमध्ये epilepsy पुरुषांपेक्षा थोडंसं जास्ती असतं, कारण काही आजार जे असतात ते पिक्युलरली फक्त महिलांमध्येच होतात, जे पुरुषांमध्ये आढळत नाहीत, त्याच्यामध्ये epilepsy होण्याची शक्यता असते. महिलांमध्ये आपल्याला माहिती आहे की प्रेग्नन्सीच्या वेळी किंवा डिलिव्हरीच्या वेळी विशेषतः काही प्रकारचे फिट्सचे झटके येतात आणि भारतामध्ये ह्याच्यातले काही प्रकार हे बऱ्यापैकी कॉमन होते, याचं प्रमाण सुदैवाने आता कमी होत चाललंय. काही वेळा त्यांच्या डिलिव्हरीच्या वेळी त्यांच्या मेंदूतल्या व्हेन्समध्ये रक्ताच्या गुठळी होतात आणि त्याच्यामुळे त्यांना फिट्स येतात, किंवा डिलिव्हरीच्या वेळी त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं आणि त्याच्यामुळे त्यांना फिट्स येतात, किंवा काही वेळा डिलिव्हरीच्या वेळी इन्फेक्शन होतं आणि त्याच्यामुळे फिट्स येतात. हे आजार जे आहेत ते महिलांमध्ये होणारेच आजार आहेत. महिलांमध्ये हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा काही वेळा फिट्सचे अटॅक्स येऊ शकतात.
डॉक्टर वसीम यांच्यासाठी महिलांच्याच दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा प्रश्न एपिलेप्सीच्याच दृष्टिकोनातून. डॉक्टर वसीम, बऱ्याच वेळा असं बघायला मिळतं मुलींमध्ये आणि महिलांमध्ये पिरियड्सच्या आधी देखील एपिलेप्सीचा अटॅक येण्याची देखील शक्यता असते आणि ती अधिक प्रमाणात आढळलेली आहे. त्याबद्दल मुलींनी नेमकी, महिलांनी नेमकी काय काळजी घ्यायला हवी?
जसं इतर रुग्णांसाठी काळजी घेतो म्हणजे त्यांना ज्या काही औषधी चालू आहेत ज्यांना अँटी इपिलेप्टिक ड्रग्ज म्हणतात, तर ते वेळेवर घेत राहणे. एस्पेशली जी कॅटामेनियल epilepsy आहे, म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकलच्या जवळपास ज्यांचं प्रमाण वाढतं, तर वेळेवर त्यांनी औषध घेणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पर्टिक्युलर ग्रुप आहे त्यांनी जर वेळेवर स्लीप हायजीन ज्याला म्हणतात, योग्य प्रमाणात रेग्युलर टाइमवर रेग्युलर शेड्यूलवर जर त्यांनी झोप वेळेवर पुरेशा प्रमाणात घेतली आणि कुठलाही स्ट्रेस जर नाही घेतलं आणि वेळेवर जर औषध गोळ्या औषधोपचार केले तर निश्चितच हा जो प्रकार आहे तो कंट्रोल निश्चितच करता येऊ शकतो.
डॉक्टर वसंत, महिलांविषयीच आणि epilepsy आणि महिला यांच्याविषयी तुमच्याकडून मार्गदर्शन असं हवं आहे की बऱ्याच वेळा प्रेग्नेन्सीच्या दरम्यान देखील महिलांमध्ये असं आढळून आलेलं आहे की त्यांना एपिलेप्सीचा त्रास त्या दरम्यान झाल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे ड्युरिंग प्रेग्नेन्सी महिलांनी काय काळजी घ्यायला हवी?
जर ऑलरेडी एपिलेप्सीचे पेशंट असतील, स्वतः महिला ज्यांना प्रेग्नन्सी झालेली असेल, त्यांनी आपली औषधं रेग्युलर घेणं आवश्यक आहे. एकही गोळी सुटता कामा नये. दुसरं, फोलिक ऍसिड नावाची जी गोळी आहे ते डॉक्टर प्रिस्क्राईब करतात, तेही आवश्यक आहे घेणं. आणि जर पहिले एपिलेप्सीचा त्रास नसेल आणि प्रेग्नन्सी झाल्यानंतर एपिलेप्सीचा त्रास जर झालेला असेल तर त्यासाठी वेगळी कारणं असतात.
हो.
जसं प्रेग्नन्सीमध्ये वेगवेगळे आजार होऊ शकतात की ज्याच्यामध्ये एपिलेप्सीचा प्रमाण वाढू शकतो. तर महत्वाचं हेच आहे की प्रेग्नन्सी असेल तर आपली औषधं रेग्युलर घेणं खूप आवश्यक आहे.
डॉक्टर राहुल बाविस्कर यांच्यासाठी पुढचा प्रश्न असा, खरं तर कार्यक्रमाच्या शेवटी जाता जाता सगळ्यांसाठीच ज्यांना ज्यांना एपिलेप्सीचा त्रास होत आहे आणि ज्यांच्या मनामध्ये या आजाराच्या विषयी अनेक प्रश्न आहेत त्यांना एक ओव्हरऑल जर गाईडलाईन द्यायची असेल, मार्गदर्शन द्यायचं असेल, कशा पद्धतीची जीवनशैली त्यांनी नेमकी जगायला हवी त्याबद्दलच्या 5 टिप्स तुम्ही देऊ शकाल?
ओके, सो epilepsy आजाराविषयी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्या योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या गोळ्या व्यवस्थित घेणं. एपिलेप्सीमध्ये वारंवार फिटचा अटॅक येण्याचं एक सगळ्यात महत्वाचं कारण आपल्या गोळ्या चुकणं हे असतं. तिसरी महत्वाची गोष्ट जे तुम्ही म्हटलात की लाईफस्टाईल चेंजेस. सो epilepsy पेशंटला थोडे लाईफस्टाईल बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः झोप व्यवस्थित घेणं, रोजची झोप व्यवस्थित 7 ते 8 तासाची झोप होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, ड्रायव्हिंग आणि स्विमिंग या दोन ऍक्टिव्हिटीज बद्दल त्यांनी खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. कारण चुकून ड्रायव्हिंगच्या वेळेला जर तुम्हाला एपिलेप्टिक अटॅक आला तर तुम्ही तुमची काळजी घेण्यास समर्थ नसतात, किंवा तुम्ही स्विमिंग करताना जर एपिलेप्टिक अटॅक आला तर तुम्ही तुमची काळजी घ्यायला समर्थ नसतात. थर्ड इम्पॉर्टंट लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे लेट नाईट पार्टीज आणि फोटिक स्टिम्युलेशन या गोष्टी एपिलेप्सीच्या रुग्णांनी अवॉइड केल्या पाहिजे. कारण की जे चमकणारे लाईट पार्टीज मध्ये मोस्टली असतात त्यांनी पण कधी कधी काही epilepsy प्रेसिपिटेट होण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, याला स्टिग्मा समजू नका.
याबद्दलची योग्य माहिती आपल्या सवंगड्यांना, आपल्या मित्रांना किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना किंवा तुमचं लग्न जमत असेल तेव्हाही समोरच्या लोकांना द्यायला विसरू नका. म्हणजे आयुष्यातील पुढच्या गोष्टी तुमच्या सुलभ होतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे epilepsy ही पूर्णतः ट्रीटेबल आहे. 80% लोकांची epilepsy आपण गोळ्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकतो. जी काही रिफ्रॅक्टरी epilepsy आहे त्याच्यामध्ये epilepsy सर्जरीचा उत्तम मार्ग उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे तुमची epilepsy जर 2 किंवा 2 पेक्षा जास्त औषधांनी कंट्रोल होत नसेल तर epilepsy सर्जरी हा ऑप्शन बद्दल तुमच्या डॉक्टरांना निश्चित विचारा.
डॉक्टर, ही पंचसूत्री जी तुम्ही सांगितलेली आहे, या पंचसूत्रीचं पालन जे आहे ते epilepsy आजार ज्यांना ज्यांना आहे त्यांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याचा जर तुम्ही पालन केलं तर निश्चितच तुम्ही सर्वसामान्यांसारखंच आयुष्य जगू शकता. आणि जसं की आता डॉक्टर म्हणाले, 70% व्यक्ती या epilepsy मुक्त झालेल्या आहेत आणि त्यासाठी तुम्हाला औषधं घेणं आणि जे ज्या गोष्टींचं पालन करण्यासाठी आता डॉक्टरांनी मार्गदर्शन केलेलं आहे त्या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर डॉक्टर, तुम्ही चौघांनी देखील epilepsy आजाराविषयी अत्यंत सोप्या शब्दांमध्ये, जे सर्वसामान्यांना सहज समजेल अशा भाषेमध्ये सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हा चौघांचे देखील आजच्या या कार्यक्रमात तुम्ही सहभाग घेतला आणि इतकं चांगलं मार्गदर्शन epilepsy या आजाराविषयी केलं, त्यासाठी तुमच्या चौघांचेही खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.